आकाशवाणी मुंबई. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीचा प्रधानमंत्र्यांनी केला गौरव. वर्षअखेरच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वेच्या 14 स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांवर निर्बंध. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिला गटाचं अजिंक्यपद कोनेरू हम्पीनं पटकावलं. आणि दक्षिण कोरियामध्ये विमान अपघातात 96 जणांचा मृत्यू. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ आणि मार्गदर्शक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमात देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 117वा भाग होता. देशाचं संविधान प्रत्येक कसोटीवर सिद्ध झालं असल्याचं ते म्हणाले. येत्या 26 जानेवारीला देशात राज्यघटना लागू होऊन 75 वर्ष पूर्ण होतील. त्यानिमित्तानं सुरू केलेल्या constitution75.com या संकेतस्थळाला युवा वर्गानं भेट द्यावी. नागरिकांनी राज्यघटनेची प्रास्ताविका वाचून त्याची ध्वनिचित्रफीत या संकेतस्थळावर अपलोड करावी, असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 13 जानेवारीपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी जोरदार तयारी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यंदाच्या मेळाव्याला भेट देणारे जगभरातले पर्यटक आणि भाविक हे डिजिटल महाकुंभाचे साक्षीदार होतील, असं ते म्हणाले. या मेळ्याला भेट देणाऱ्या प्रत्येकानं एकतेचा संकल्प घेऊन परत यावं, समाजातली फूट आणि द्वेषाची भावना नष्ट करायची शपथ घ्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशाच्या मनोरंजन क्षेत्राच्या योगदानाविषयी श्रोत्यांना सांगितलं. आपले ॲनिमेशनपट, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिका जगभरात लोकप्रिय आहेत. त्यातून भारताच्या सर्जनशील उद्योगाची क्षमता दिसून येते, असं ते म्हणाले. चित्रपट आणि मनोरंजन उद्योग क्षेत्रानं आशयघन निर्मितीच्या माध्यमातून एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना मजबूत केली असल्याचं सांगत या क्षेत्राबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. 2024 या वर्षात आपण चित्रपटसृष्टीतल्या अनेक महान व्यक्तींची 100वी जयंती साजरी करणार असल्याचं ते म्हणाले. राज कपूर, मोहम्मद रफी, अक्किनेनी नागेश्वर राव गारू, तपन सिन्हा यांच्या कामगिरीचा गौरव त्यांनी केला. पुढच्या वर्षी देशात पहिल्यांदाच वेव्ज अर्थात जागतिक ध्वनिचित्र करमणूक शिखर परिषदेचं आयोजन होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. ही शिखर परिषद भारताची सर्जनशील प्रतिभा जगासमोर मांडायची मोठी संधी असल्याचं ते म्हणाले. भारताच्या पारंपरिक कलांपासून आयुर्वेदापर्यंत आणि भाषांपासून संगीतापर्यंत असंख्य गोष्टींनी संपूर्ण जगाला व्यापलं आहे, असं ते म्हणाले. जगभरात भारतीय संस्कृतीची छाप कशी उमटली आहे याविषयी देशोदेशीची उदाहरणं त्यांनी आजच्या मन की बातमधून श्रोत्यांसमोर मांडली. बस्तर इथं सुरू झालेल्या बस्तर ऑलिम्पिक या अभिनव स्पर्धेची माहिती देताना ते म्हणाले की या स्पर्धा म्हणजे विकास आणि खेळांचा संगम असून युवा प्रतिभेचा आविष्कार आहे.
पहली बार हुए बस्तर ओलंपिक से बस्तर में एक नई क्रांति जन्म ले रही है. मेरे लिए ये बहुत ही खुशी की बात है कि बस्तर ओलंपिक का सपना साकार हुआ है. आपको भी ये जानकर अच्छा लगेगा कि यह उस क्षेत्र में हो रहा है जो कभी माओवादी हिंसा का गवाह रहा है.
आरोग्य क्षेत्रात भारतानं मिळवलेल्या यशाचा उल्लेख करताना त्यांनी मलेरिया विरोधातल्या लढ्याची देशाची कामगिरी श्रोत्यांसमोर मांडली. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार देशात 2015 ते 2023 या काळात मलेरियाचे रुग्ण आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये 80% इतकी घट झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. देशवासियांनी एकत्रितपणे निर्धारानं या आव्हानाचा सामना केल्यानंच हे यश मिळाल्याचं ते म्हणाले. कर्करोगाविरोधातल्या लढाईत आयुष्मान भारत योजना मोठी भूमिका पार पाडत असून त्यामुळे 90% रुग्णांना वेळेत उपचार मिळू लागले असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशभरात शेतकऱ्यांनी छोट्या छोट्या सामूहिक प्रयत्नांतून मिळवलेल्या यशाची उदाहरणंही श्रोत्यांसमोर मांडत छोट्या सुरुवातीतूनच मोठं परिवर्तन शक्य असतं, आपल्याला केवळ दृढ संकल्प आणि सांघिक भावनेची गरज आहे, असा संदेश दिला. नव्या वर्षात मन की बातच्या माध्यमातून आणखी प्रेरणादायी प्रयत्न सामायिक करायचं वचन देत प्रधानमंत्र्यांनी सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. प्रधानमंत्र्यांच्या आजच्या मन की बात कार्यक्रमाचं थेट प्रसारण आज ठिकठिकाणी करण्यात आलं. भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पाहिला. मुंबईत चांदिवली इथं भाजपा जनसंपर्क कार्यालयातही कार्यक्रमाचं प्रसारण झालं. यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम पाहिला. भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्या शिव कार्यालयातही मन की बातचं प्रसारण करण्यात आलं. यावेळी लाड यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरीत मुरुगवाडा इथं मन की बातचं प्रसारण करण्यात आलं. मुरुगवाडा ग्रामस्थांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम ऐकला. सांगलीतही मन की बात या कार्यक्रमाचं सामूहिक श्रवण करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर आपण ऐकू शकता. वर्षाखेरच्या कालावधीत प्रचंड गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं निवडक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर तात्पुरते निर्बंध घातले आहेत. प्लॅटफॉर्मवर होणाऱ्या गर्दीचं व्यवस्थापन आणि स्थानक परिसरात प्रवाशांच्या गर्दीचं नियोजन करणं हे या निर्बंधांचं उद्दिष्ट आहे. प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीचे निर्बंध आजपासून 2 जानेवारीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत लागू असतील. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan, Panvel, Pune, Nagpur, Nashik road, Bhusawal, Akola, Solapur, Kalaburagi आणि लातूर या स्थानकांवर हे निर्बंध लागू असून त्यातून ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती आणि ज्यांना एकट्यानं प्रवास करता येत नाही अशांना सूट दिली गेली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काल 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पक्षाचे महासचिव आणि मुख्य प्रवक्ते ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी या उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. पुढच्या वर्षी फेब्रुवारीत होणाऱ्या या निवडणुकीसाठी एकूण 25 उमेदवार देणार असल्याची माहितीही श्रीवास्तव यांनी दिली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात राज्यस्तरीय ॲग्रोटेक 2024 हे कृषी प्रदर्शन सुरू आहे. या प्रदर्शनात महाबीज म्हणजे महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळाची दोन दालनं आहेत. सोयाबीनच्या संशोधित जातींची वाणं, उत्कर्ष हे मूग पिकाचं वाण आणि AMU 44 हे उडीद पिकाचं वाण अशी अनेक बियाणं यात मांडली आहेत.
भारताची आघाडीची बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिनं न्यूयॉर्क इथं झालेल्या जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ अजिंक्यपद स्पर्धेत महिला गटाचं जेतेपद पटकावलं आहे. इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करून हम्पीनं या स्पर्धेतलं आपलं दुसरं जेतेपद पटकावलं. 11 फेऱ्यांमध्ये तिनं 8.5 गुणांची कमाई केली. 37 वर्षांची हम्पी या स्पर्धेत दोनदा अजिंक्य ठरणारी चीनच्या जू वेंजून हिच्यानंतरची दुसरीच बुद्धिबळपटू आहे. 2019मध्ये हम्पीनं पहिल्यांदा या स्पर्धेत आपलं अजिंक्यपद पटकावलं होतं. पुरुषांच्या गटात रशियाच्या 18 वर्षीय वोलोदार मुर्झिन विजेता ठरला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या मेलबर्न इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं आपल्या दुसऱ्या डावात 9 बाद 228 धावा केल्या आहेत. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात भारतावर 105 धावांची आघाडी मिळवली होती. त्यामुळे त्यांची एकूण आघाडी 333 धावांची झाली आहे. शतकवीर नितीश रेड्डी 114 धावांवर नॅथन लायनच्या गोलंदाजीवर झेलबाद झाल्यानं आज सकाळी भारताचा पहिला डाव 269 धावात आटोपला. त्यानंतर दुसऱ्या डावात फलंदाजीसाठी उतरलेल्या ऑस्ट्रेलियाचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत गेले. मात्र आधी सातव्या गड्यासाठी अर्धशतकवीर लबुशेन आणि कमिन्स यांनी 57 धावांची, तर दहाव्या गड्यासाठी नॅथन लायन आणि बोलँड यांनी नाबाद 55 धावांची भागीदारी करत ऑस्ट्रेलियाला पुन्हा चांगल्या स्थितीत आणलं. दुसऱ्या डावात बुमराहनं 4 तर सिराज यानं 3 गडी बाद केले. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यातल्या भटुंबरे इथं आज सकाळी भाविकांची बस आणि ट्रकचा अपघात होऊन दोघांचा मृत्यू झाला तर 25 जण जखमी झाले. मृतांमध्ये एक वृद्ध महिलेचा आणि एका 7 वर्षांच्या मुलीचा समावेश आहे. ही बस पुण्याहून पंढरपूरच्या दिशेनं जात होती. या अपघातातल्या जखमींना रुग्णालयात दाखल केलं आहे. मुंबई गोवा महामार्गावर वावे दिवाळी गावाच्या हद्दीत काल भरधाव कारनं दिलेल्या धडकेत दुचाकीचा चालक जागीच ठार झाला. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून कारचालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नांदेडमध्ये कौठा भागात बेकायदेशीरपणे राहत असलेल्या एका बांगलादेशी नागरिकाला दहशतवाद विरोधी पथकानं काल अटक केली. आपली ओळख लपवून हा इसम मजूर म्हणून काम करत होता. त्याच्याविरुद्ध नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्यासोबतच्या हिंगोली जिल्ह्यात आखाडा बाळापूरजवळ अटक करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातल्या अतिसंवेदनशील पेनगुंडा गावानजीक जंगलात नक्षल्यांनी बांधलेलं स्मारक पोलिसांनी उद्ध्वस्त केलं. 28 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत नक्षलवादी शहीद सप्ताह साजरा करतात. या सप्ताहात ते स्मारक बांधून दिवंगत नक्षल्यांना श्रद्धांजली वाहतात. दक्षिण कोरियात प्रवासी विमानाला अपघात झाला असून त्यात आतापर्यंत 96 जणांचा मृत्यू झाला आहे. हे विमान बँकॉकहून मुआन इथं प्रवास करत होतं. या विमानात 175 प्रवासी आणि 6 कर्मचारी होते. धावपट्टीवर उतरताना लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्यानं विमान अपघातग्रस्त झाल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीचा प्रधानमंत्र्यांनी केला गौरव. वर्षअखेरच्या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वेच्या 14 स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांवर निर्बंध. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिला गटाचं अजिंक्यपद कोनेरू हम्पीनं पटकावलं आणि दक्षिण कोरियामध्ये विमान अपघातात 96 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.